नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आनंदाने केलेली या पूजेमध्ये आज आपण पाहणार आहोत रुद्राभिषेक म्हणजे काय, म्हणजेच त्र्यंबकेश्वर शिवमंदिरामध्ये होणाऱ्या रुद्राभिषेक पूजेचे महत्त्व. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची माहिती पाहिलेली आहे. आज पाहूया rudrabhishik ka karava, Rudra म्हणजे काय, संपूर्ण रुद्राभिषेक पाठ आणि रुद्राभिषेक केल्याने मनुष्याला काय लाभ होतात हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्हाला देवधर्माचे व्हिडिओज, त्याचप्रमाणे देवाची माहिती, कोणत्या सणाचे काय महत्त्व आहे या माहिती तुम्हाला मिळतील. तर आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. रुद्राभिषेक ही महादेवांना अत्यंत प्रिय असलेली महत्त्वाची पूजा आहे. कुणी महादेवाचे शंकर स्वरूपात पूजन करतो तर कुणी निराकार भजतो. सर्व 12 ज्योतिर्लिंगापैकी त्रिमूर्ती स्वरूपातील एकमेव ज्योतिर्लिंग हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे, जिथे आजही साक्षात Rudra हे साकार रूपाने नटलेले दिसते. रुद्राभिषेक केल्याने महादेवाची भक्ती प्राप्त होते आणि जीवनात असाध्य असलेल्या सर्व इच्छा सहज मार्गाने पूर्ण होतात. ही पूजा त्र्यंबकेश्वरमध्ये केल्याने रुद्रदेव प्रसन्न होतात, हा सर्वमान्य अनुभव भक्तांना आहे. Rudra अभिषेक म्हणजे काय हे आता पाहूया. Rudra अभिषेक ही शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी पूजा आहे. सर्वसामान्यपणे रुद्राभिषेक हे शिवालयाच्या ठिकाणी केल्यास त्वरित प्रभाव करते. भक्तांचे मनोरथ रुद्राभिषेकांनी पूर्ण होतात. महादेवाची संपूर्ण कृपा प्राप्त करण्यासाठी रुद्राभिषेक केले जातात. केवळ ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अथवा महाशिवरात्री, प्रदोष किंवा श्रावणी सोमवार असताना रुद्राभिषेक केल्यास अधिक फलदायी असते व बाधा उत्पन्न होत नाही, कारण या कालावधीत श्री शंकर हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित असतात. रुद्राभिषेक पूजा करण्यासाठी सर्वोत्तम पंडितजी. सर्व यजमानांना सूचित केले जाते की सर्व पूजाविधी ह्या त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ताम्रपत्रधारी गुरुजींकडूनच कराव्यात. केवळ त्यांनाच परंपरागत अनेक पिढ्यांपासून त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात पूजा करण्याचा हक्क प्राप्त आहे. तसेच त्यांच्याकडून करविल्या जाणाऱ्या पूजा ह्या आपणास समाधान देतील, ज्यातून आपली फसवणूक होणार नाही. रुद्राभिषेक पूजा केव्हा केली जाते तर प्रत्यक्ष महादेव ह्या पुढीलपैकी विशेष वेळी पूजेच्या ठिकाणी उपस्थित असतात.
असे मानले जाते. शुक्ल पक्षातील द्वितीया आणि नवमीला शंकर हे पार्वती मातेसह दिव्य लोकी असतात. कृष्ण पक्षातील प्रतिपदा, अष्टमी आणि अमावस्या ह्या दिवशी शंकर हे पार्वती मातेसह विहार करतात. कृष्ण पक्षातील चतुर्थी आणि एकादशी ह्या दिवशी महादेव शंकर कैलास पर्वतावर निवास करतात. शुक्ल पक्षातील पंचमी आणि द्वादशी ह्या दिवशी शंकर कैलास पर्वतावर असतात. कृष्ण पक्षातील पंचमी आणि द्वादशी ह्या तिथीस महादेव नंदीवर विराजमान होऊन संपूर्ण विश्वाचे भ्रमण करतात. शुक्ल पक्षातील षष्टीला देखील महादेव विश्व भ्रमण करतात. Rudra म्हणजे काय? Rudra म्हणजे परमात्म्याचे विश्वाच्या निर्मितीच्या अगोदरचे मूळ स्वरूप आहे. जेव्हा ह्या जगात काहीच नव्हते तेव्हा केवळ Rudra होते आणि सृष्टीचा लय झाल्यावर देखील केवळ रुद्रच विद्यमान राहणार, हेच एकमेव सत्य आहे. Rudra ही शक्ती जेव्हा साकार होते तेव्हा तिच्यातून ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट होतात. तर आता एक आपण मंत्र पाहूया. कार्य विष्णू क्रिया ब्रह्मा कारण तू महेश्वर प्रयोजनार्थ रुद्रेण मूर्तिरेका त्रिधा कृता. या श्लोकाचा आता अर्थ पाहूया. विश्वाच्या निर्मितीसाठी स्वतः रुद्राने कार्यरूपाने विष्णू, क्रियारूपाने ब्रह्मा तर कारणरूपाने महेश हे स्वरूप धारण केले आहे. Rudra मंत्र, तर Rudra मंत्र हा आहे ओम नमो भगवते रुद्राय. पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. रुद्राभिषेक कसा करावा? शंकर ही देवता कुठल्याही औपचारिकतेला वाव न देता केवळ भक्तांच्या भोळ्या श्रद्धेने प्रसन्न होते आणि त्यामुळे शंकरांना भोलेनाथ किंवा भोला भंडारी देखील म्हटले जाते. शंकर आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करतात. भयभीत किंवा शरण आलेल्या भक्तांचे रक्षण करणे हे शंकर आपले आद्य कर्तव्य समजतात. त्यामुळे अगदी देवी देवतांपासून ते मानवापर्यंत अनेक युगापासून शंकराची पूजा केली जाते. शिवांना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करून भक्त धन्यता मानतात, तर महादेव त्यांची भोळी भक्ती पाहून प्रसन्न होतात. शिवमहापुराणानुसार शंकराला रुद्राभिषेक अतिशय प्रिय आहे. या पुराणात रुद्राभिषेक विधी दिली आहे. शिवमहापुराणमध्ये सांगितलेली आहे की या विविध वस्तूंनी जर महादेवांना आपण अभिषेक केला तर ते प्रसन्न होतात. तर आता पाहूया कोणत्या विविध वस्तू आहेत ज्यांनी आपण अभिषेक करू शकतो. तर प्रथम 1 नंबरला आहे जलाने रुद्राभिषेक केल्यास वृष्टी होते. 2 नंबर कुशाजलाने अभिषेक केल्यास रोग आणि दुःख नष्ट होतात.
प्राणी, घर आणि वाहन हवे असेल तर अभिषेकात दही समाविष्ट करावी. उसाचे मधुर रस लक्ष्मीप्राप्तीसाठी उपयोगी आहे. मधयुक्त जलाने अभिषेक केल्याने धनसंचय वाढतो. तीर्थावरील जलाने अभिषेक केल्यास मोक्षप्राप्ती होते. सुगंधी अत्तर मिश्रित जलाने अभिषेक केल्याने रोग नष्ट होतात. गायीच्या दुधाने अभिषेक केल्यास पुत्रप्राप्ती तसेच प्रमेह रोगात शांती आणि मनोकामना पूर्ण होते. गंगाजलाने अभिषेक केल्यास ज्वरबाधा नाश होते. सद्बुद्धी प्राप्त करण्यासाठी दूध आणि साखर मिश्रित अभिषेक केले जातात. गायीच्या दुधाने निर्मित शुद्ध तुपाने अभिषेक केल्यास वंशवृद्धी होते. रोग आणि शत्रूंचा नाश करावयाचे असल्यास मोहरीच्या तेलाने अभिषेक करावे लागते. अशा रीतीने श्रद्धापूर्वक रुद्राभिषेक केल्यास कळत नकळत घडलेल्या अनेक पापापासून, पातकापासून भक्तांची लगेचच सुटका होते आणि साधक धन, धान्य, विद्या, कुटुंब तसेच सामाजिक प्रतिष्ठेत उंचावतात. रुद्राभिषेक करण्यासाठी काय काय साहित्य वापरले जाते ते आता पाहूया. दूध, दही, शुद्ध तूप, मध, साखर, पवित्र जल, यज्ञोपवीत, अष्टगंध, सुगंधी फुले, बेलाची पाने, गंगाजल, अक्षदा, ऋतूनुसार उपलब्ध असलेली फळे आणि मिठाई आपण घेऊ शकतो. रुद्राभिषेक विधी कशा प्रकारे केला जातो हे आता पाहूया. शुक्ल यजुर्वेदेत तैत्तरीय संहितेमधील कांड 4 मध्ये 10 अध्याय आहेत, ज्याला रूपक किंवा षडंग पाठ म्हणले जातात. यापैकी 8 अध्याय हे Rudra अष्टाध्यायी आहेत. या 8 अध्यायांमध्ये महादेवाच्या रुद्ररूपाचे सविस्तर वर्णन आलेले आहे. 8 अध्यायांचे पाठ झाल्यावर उर्वरित 2 पाठ म्हटले जातात, ज्यास स्वस्ती प्रार्थना अध्याय, शांत्यध्याय म्हटले जाते. रुद्राभिषेकसाठी Rudra अष्टाध्यायी म्हटले जाते आणि शेवटी स्वस्ती वाचन करून शांती पाठ करण्याची प्राचीन परंपरा आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी या पूजेसाठी सामग्री घेण्याच्या वेळी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी हे आता पाहूया. रुद्राभिषेकसाठी वापरत येणारे दूध हे पितळी भांड्यात ठेवू नये. रुद्राभिषेकसाठी घेतली जाणारी अक्षता अखंड असावी, तुकडे नसावे. बिल्वपत्र म्हणजेच बेलाचे पाने हे फाटकी नसावीत आणि ते तीनच पानांचे असावे. पूजेसाठी आणलेल्या फुलांमध्ये केतकीचे फूल असू नये, इतर सुगंधी फुले असावीत. तुळशीपात्र पूजेसाठी आणू नये. आता पाहूया रुद्राभिषेक केल्याने काय लाभ होतात. तर आपण घरात रुद्राभिषेक केल्याने किंवा मंदिरात रुद्राभिषेक केल्याने मनातील भीती नाहीशी होते, चिंता जाऊन निर्भयता येते, सततचे आजारपण, दुर्धर रोग दूर होतात, नात्यामध्ये मधुरता येते, आर्थिक अडचणी दूर होऊन धनसंपत्तीत वृद्धी होते. ह्या पूजेने पुनर्वसू, आश्लेषा आणि पुष्य नक्षत्रावरील कुंडली दोष नाहीसे होतात. कर्क राशीत जन्म घेतलेल्या भाविकांसाठी ही पूजा अति लाभदायक असते.
ह्या पूजेच्या प्रभावाने उत्तम निरोगी आणि विद्वान संतती लाभते. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक केल्यास सर्व तऱ्हेची संकटे नाहीशी होतात. या पूजेने शत्रू देखील वश होतात. रुद्राभिषेकाने अकाली मरण टाळता येते. ह्या पूजेने भूतबाधा नष्ट होतात. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती होते. व्यवसायात भरभराट होते. शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता साधली जाते. अचानक येणारी जीवनातील संकटे नाहीशी होतात. एखाद्याच्या पत्रिकेत चंद्रदोष असेल तर तो रुद्राभिषेकाने दूर होतो. रुद्राभिषेक पूजा ही त्र्यंबकेश्वरमध्येच का करावी तर ते आता आपण पाहूया. Rudra ही शिवाची त्रिगुणात्मक शक्ती आहे जी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगात सदा निवास करते. हे एकमात्र असे ज्योतिर्लिंग आहे जिथे रुद्राची शक्ती त्रिमूर्तीच्या स्वरूपात असल्याने इथे केलेले रुद्राभिषेक तात्काळ फळ देतात. संपूर्ण श्रावण मास, महाशिवरात्री आणि प्रदोष सारख्या महत्त्वपूर्ण दिवशी इथे भक्तांची गर्दी होते. तसेच हे ज्योतिर्लिंग रुद्ररूपाने प्रकट झाल्याने इथे वर्षभर रुद्राभिषेक होत असतात. रुद्राभिषेक पूजेसाठी तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरातील ताम्रपत्रधारी गुरुजींशी संपर्क साधू शकता. रुद्राभिषेक पूजा ही मंदिरातील गर्भगृहात केली जाते. याशिवाय अन्य पूजा हे त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात केल्या जातात. त्यापैकी महत्त्वाच्या नारायण नागबली, कालसर्प पूजा, त्रिपिंडी श्राद्ध, महामृत्युंजय जाप ह्या पूजा आहेत. रुद्राभिषेक पूजा करण्यासाठी त्र्यंबकेश्वरला किमान एक दिवस अगोदर जावे. ताम्रपत्रधारी पुरोहित हे वेदविद्या संपन्न असून परंपरेने अधिकृत स्थानिक आहेत. त्यामुळे रुद्राभिषेक करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व साहित्य गुरुजींकडे उपलब्ध असतात. केवळ भाविकांनी रुद्राभिषेकाला येण्याअगोदर त्यांना संपर्क करावा. आपल्या सर्व शंकाचे यथायोग्य समाधान गुरुजींकडून केले जाईल. रुद्राभिषेक विधीसाठी लागणारे वस्त्रे काय आहेत ते पाहूया. पुरुषांनी धोती, कुर्ता, गमछा अथवा रुमाल उपरणे, त्याचप्रमाणे स्त्रियांनी पांढरी साडी नेसावी. पूजेसाठी स्त्रियांनी काळी साडी नेसू नये. पूजामूल्य आणि दक्षिणा पाहूया. रुद्राभिषेक पूजा ही त्र्यंबकेश्वरमधील अधिकृत गुरुजींकडून केली जाते. त्यामुळे पूजेची दक्षिणा ही पूजेसाठी आवश्यक असलेली सामग्री व पूजेसमयी उपस्थित असलेल्या ताम्रपत्रधारी गुरुजींवर अवलंबून असते. रुद्राभिषेक ऐनवेळी करता येत नाही, त्यामुळे योग्य वेळ ठरवण्यासाठी ताम्रपत्रधारी गुरुजींशी संपर्क करून सुनिश्चित व्हावे. तर आता एक आपण महत्त्वाची सूचना पाहूया जी तिथे देण्यात येते. गर्भगृहात स्त्रियांना प्रवेश नसल्याने केवळ पुरुषांनी रुद्राभिषेक करण्याचे विधान आहे, याची नोंद घ्यावी. रुद्राभिषेकविषयी अधिक माहिती हवी असल्यास ताम्रपत्रधारी गुरुजींचा योग्य सल्ला घ्यावा.
रुद्राभिषेकची संपूर्ण माहिती ही मी तुम्हाला बऱ्यापैकी दिली आहे, तर आणखीही थोडीशी माहिती राहिलेली आहे, म्हणजेच रुद्राभिषेकाचे काय पाठ आहेत, कोणते अध्याय आहेत याच्याबद्दलची माहिती मी याच्या पुढच्या पुढील भागात देणार आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहावा. आशा आहे की तुमच्या मनातील प्रश्नांची मी उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिलेली माहिती स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करूया आणि रुद्राभिषेकची तुम्हाला संपूर्ण माहिती मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. काही यातलं राहिलं असेल तर क्षमा असावी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आनंदी पूजा या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.